आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. झाडू संतांचे मारग आडराणी भरले जग, उच्छिष्टाचा भाग शेष उरले ते सेवू. अर्थे लोपली पुराणे नाश केला शब्दज्ञाने, विषयलोभी मन साधन हे बुडविली. पिटू भक्तीचा डांगोरा कळी काळासी दरारा, तुका म्हणे करा जय जयकार आनंदे. आहो आम्ही वैकुंठाचे वासी आहोत, परंतु आम्ही या भूतलावर पुराणातील ऋषीमुनींनी जे वचन सांगितलेले आहेत, भक्ती आचरण कसे करावे त्याचे प्रत्यक्ष आचरण करून दाखवण्यासाठी आलेलो आहोत. संतांचे मार्ग आम्ही झाडू, अज्ञानरूपी जे जंगल आहे ते आम्ही सर्व साफ करू आणि संतांचे जे उच्छिष्ट राहील, जे उष्टे राहील ते आम्ही अतिशय आदराने सेवन करू. पुराणात जे अर्थ सांगितलेले आहेत त्याचा या शब्दज्ञानी लोकांनी नाश केलेला आहे. विषयलोभी झालेले माणसांनी परमार्थिक साधने नष्ट केलेली आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही भक्तीचा डांगोरा पिटू आणि त्यामुळे कळी काळातसुद्धा दरारा सुटतो व त्याच कारणामुळे हरिनामाचा आनंदाने जय जयकार करा.